निवडणुकीच्या काळात मालमत्ताधारकांना वेळेवर घरपट्टी चलन मिळत नाही परिणामी महानगरपालिकेकडून दिल्या जाणाऱ्या पाच टक्के कर सवलतीचा लाभ घेता येत नाही यामुळे नागरिकांच्या सोयीसह महापालिकेला जास्ती महसूल मिळावा याकरिता मार्च महिन्यापासूनच कर सवलत देण्यात यावी किंवा कर सवलतीची मुदत मे अखेरपर्यंत वाढविण्यात यावी अशी विनंती बेळगाव विकास आघाडीच्या वतीने महापालिका आयुक्त इब्राहिम मौगुर यांना करण्यात आली Every three months we will uh, get 5% rebate. May there will be no rebate. From June it will be the penalty. penalty. So, so we will go for at least two months. People can go the, Even though in March also, if in advance, if you are going to collect the tax, people are ready to pay. Yeah. Uh, that also you just and discuss with the, visa then with the in charge. <laughs> <laughs> tax collection के लिए नो इवांस फ्रॉम टुडे इस मार्च फर्स्ट फॉर फुल थर्टी डेज़ इफ यू आर गोइंग इफ देर रिव्यू तू पे एडवांस बट देर रिव्यू तो नो डिसाइडरिफ्ट नो रिव्यू फॉर्म नो फाइव परसेंट रिव्यू इन और ये जो भी और ऑनलाइन पे निगलती हैं सर दो टू परसेंट वीडीटेक की डी फाइन �

माजी महापौर सरिता पाटील नगरसेवक पंढरी परब ॲडव्होकेट रतन मासेकर राकेश पलंगे आदी मान्यवर उपस्थित होते मॅडम लक्षात ठेवा वेळ महत्वाची नीता पासवर्ड आहे बाबा, मी आहे ना कधीकधी हे छोटे क्षणसुद्धा कुणाला तरी खूप आनंद देऊन जातात गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सातत्य निरंतर सबस्क्राईब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा